संत तुकाराम सभागृह भंडारा येथे विविध ओबीसी संघटनांची बैठक पार पडली. संत तुकाराम सभागृह भंडारा येथे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शनिवारला सायंकाळी साडेपाच वाजता दरम्यान विविध ओबीसी संघटनांची बैठक सदानंद इलमे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. येत्या पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ओबीसी संवाद यात्रा भंडारा येथे दुपारी एक वाजता येणार असून त्या अनुषंगाने ही बैठक आयोजित करण्यात आली होती. ओबीसी समाजाकरिता एकवीस दिवस उपोषण करणारे रवींद्र टोंगे या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी येणार आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे सचिन राजूरकर आणि प्रमुख वक्ते ऋषभ राऊत हे भंडारा येथे येणार आहेत. पाच ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक वाजता सभा आयोजित करण्यात आलेली आहे. सभेमध्ये ओबीसी जनगणना परिषद, ओबीसी सेवा संघ, राष्ट्रीय ओबीसी महासंघ, ओबीसी जागृती मंच, संविधान बचाव संघर्ष समिती यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. यावेळी ओबीसी सेवा संघाचे गोपाल सेलूकर, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे मुकेश पुडके, माजी शिक्षणाधिकारी के झेड शेंडे, भगीरथ थोटे, बाळकृष्ण सार्वे, वामन गोंधळे, संविधान बचाव संघर्ष समितीचे अध्यक्ष रोशन जांभुडकर, माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे, उमेश सिंगनजुडे, रोशन उरकुडे, अरुण लुटे, भाऊराव साळवे, विष्णुदास गुणवंत पंचबुद्धे, मोरेश्वर तिजारे, बंडू गों गंथाडे, संजीव भांबोरे, अरुण गावंडे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी संविधान बचाव संघर्ष समितीचे अध्यक्ष रोशन जांभुडकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की अनुसूचित जातीचे जे आश्रमशाळा आहेत त्यांना मागील पंधरा वर्षांपासून अनुदान मिळाले नसल्याने खंत व्यक्त केली. त्याचप्रमाणे माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी अनुसूचित जातीच्या आश्रमशाळा बंद पाडण्याचा शासनाचा षडयंत्र असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे.